Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये सहाय्यक अभियंता असलेले आष्टा येथील ओमकार पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आष्टा येथील विलासराव शिंदे हायस्कूल येथे गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊ वाटप करण्यात आला. अतिशय कमी वयात अभ्यासू वृत्तीने आणि जिद्दीने ओमकार पाटील यांनी शासकीय अधिकारी होण्याचे स्वप्न पूर्ण केले. आज याच क्षेत्रात अजून मोठी शिखरे सर करण्यासाठी त्यांची तयारी सुरू आहे. पहिल्यापासूनच सामाजिक क्षेत्राची आवड असणाऱ्या ओमकार पाटील यांनी विविध उपक्रम राबवले आहेत. समाजाचे आपण देणे लागतो आणि समाजातील प्रत्येक घटक सक्षम बनला तर देश सक्षम बनेल असा विचार करून ते आपल्या सामाजिक कार्याची वाटचाल करत आहेत. याच विचाराने प्रेरित असणाऱ्या ओमकार पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांच्या मित्रपरिवाराने आष्टा शहर व परिसरात ठिकठिकाणी वृक्षारोपण, अनाथ आश्रमामध्ये धान्य वाटप, गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊ वाटप यांसारखे विविध उपक्रम राबवले आहेत. यावेळी सिल्वर स्टार अर्बन निधी बँकेचे संस्थापक डॉक्टर नंदकिशोर आटुगडे, उद्योजक सनी माळवे, प्रमोद आटुगडे, गजानन जाधव, सागर जगताप, अक्षय कांबळे यांनी हे उपक्रम राबवले. तसेच विलासराव शिंदे विद्यालयातील Shahaji Patil, Shinde sir, Jadhav sir, Jambhale sir, Pathan sir, Shinde madam, Chaware madam, Patil madam, Attar madam, Khot madam व सेवक वर्ग उपस्थित होते. Swarajya Marathi news चॅनलसाठी सागर जगताप, आष्टा.